नमस्कार मंडळी, आज आजी करणार आहे
शेवग्याच्या शेंगा काळ्या मसाल्यात मसाला भुजून आता.
हे आता तुम्ही कापून घेतलेले आहे बारीक बारीक.
हम्म.
काळी भाजी होणार आहे का थोडी सफेद?
काळी काळी.
काळी भाजी करणार आहे. आणि इकडे बघा कांदे भाजून घेतलेले आहे चुलीमध्ये आणि आता मसाला तयार करणार आहे बघा कांदे कसा.
आता मसाला.
हे बघा आता आजी लगेचच खोबरं कापायला सुरुवात केलेली आहे. आणि हे बघा हे शेंगायची घाण ती पण तुम्हाला व्यवस्थितपणे काढून घ्यायची आहे. आणि हे बघा या थोड्या निबार शेंगा होत्या तरी आजींना थोडे कालवण करायला काही नसल्यामुळे आजी भाजी करू राहिले. आणि व्यवस्थितपणे बघा कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहे ते पण चुलीच्या आहारामध्ये. बघा इथं इथं आजीनं भाजत ठेवले होते. हा आजीचा मसाल्याचा डबा. आणि आता एक बारीक खोबऱ्याचे तुकडे करायचे जेणेकरून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे. हे बघा आजीचा मसाल्याचा डबा आणि इथे खोबरे कापून आणि मिरच्या ठेवलेल्या आहे. आता या शेंगामध्ये आपल्याला पाणी टाकायचे जेणेकरून हे बघा थोडी तुम्हाला घाण दिसत असते ना ती शेंगायला बाहेरून मावा लागून ती झालेली आहे. आणि हे शेतातूनच आजीने आज सकाळ सकाळी जाऊन तोडून आणले आहे शेंगा कालवणाला नसल्यामुळे. हे बघू शकतात आता आजी काय गरम करणार आज तुम्ही आता खोबरं तेलामध्ये मस्तपैकी तेल टाकून ना आता घरचा मसाला तयार करू राहिले ना काळ्या भाजीसाठी.
पाहुण्या सव्वा खोबरं. हम्म. हा, घरचा मसाला.
आजी तुम्हाला सगळं सांगण्या डिटेलमध्ये मी तुम्हाला मदत करू लागेल सांगण्यासाठी आजी काय काय बोलताय ते, जेणेकरून तुम्ही पण घरी काळा मसाला तयार करू शकतात.
हा,
आणि अशा काळे भाजी एकदम ख चवाला लागतात आणि ते जास्त वाईट शेंगदाण्याची भाज्या खाऊन खाऊन कंटाळा येतो काही वेळेस.
चवाला लागत. कटाळा येतो.
हे बघा अशा पद्धतीने आजीने एक ओगळी तेल टाकलेलं आहे जेणेकरून आता ते परतून द्यायचे व्यवस्थित खोबरं लाल होईपर्यंत. हे बघा व्यवस्थित सगळे कोण ते आपल्याला हलवून घ्यायचं आहे जेणेकरून तेलाने ते गरम होईल आणि व्यवस्थित तेलाने ते लवकर परतून निघेल, जेणेकरून ते लवकर तापतं तव्यावरती.
हम्म.
हे बघा आजीने आता धन घेतले, बघा धन टाकले. आता ही धनाची धन आणि खोबरं आणि हे बघा आजीचे हळदी आणि इकडे हळद टाकताय बघा. हळदीचं बारीक हे आहे त्याच्यामध्ये डब्यामध्ये त्याच्यामध्ये आजीची हळद होती. आता ते व्यवस्थितपणे बघा सगळं मिळून मिक्स करून हलवून घ्या हलवून घ्यायचे ना आजी.
हम्म.
चवीला कशी राहणारी भाजी?
भाजी एकदम भारी होणार ही चवीला. चव म्हणजे चवच या भाजीची. ही जुन्या पद्धतीची भाजी. आता मिरच्या भुजून घ्यायच्या.
आणि मिरच्या का पहिल्यांदा संगच कांदे मिरच्या आणि कांदे पहिल्यांदा का?
हा, थोड्या मिरच्या भुजून द्यायच्या, मग मग कांदे टाकायचे.
हे बघा अशा पद्धतीने मिरच्या भुजून घ्यायच्या आहे. आणि तेव्हा थोडं सावकाश राहा जेणेकरून त्या हे बघा अशा पद्धतीने अंग उडू शकतात. हे घेतले ना आजीनं कांदा, हे बघा अशा पद्धतीने आजी आता बारीक बारीक दाबून कांदे टाकते जेणेकरून ते लवकर फुटले पाहिजे आणि तव्या व्यवस्थित दाबून घ्यायचे, घसरून घ्यायचे हे, जेणेकरून मिक्सरला पण जास्त त्रास नाही झाला पाहिजे आणि मिक्सर पण बिघडू शकतो असं आजींचं म्हणणं आहे. आणि एकदम चुलीवरची भा भाजी आहे बघा, तुम्हाला दूर पण दिसत असेल.
व्यवस्थितपणे आपल्या ते हलवून घ्यायचे आहे. कांदा आणि मिरच्या चांगल्या व्यवस्थित परतून द्यायचे आहे, जेणेकरून चव येते त्यांनी. आणि त्याच्यामध्ये आता थोडं तेल कमी असल्यामुळे आजी एक उघडी तेल टाकते बघा, म्हणजे लवकर भाजून ठेवू. आणि इकडे आजीचं खो खोबरं भाजून घेतलंय धन, मसाल्याचा डबा आणि शेंगामध्ये पाणी टाकून घ्यायचे, जेणेकरून घाण असते ना ते मावा बिवा तो निघून गेला पाहिजे. हे बघा आता थाटामध्ये मसाला काढून घेतलेला आहे.
ना चव येते कालवणाला,
बाजरीचं पीठ का बरं टाकलं पाहिजे ना आजी?
चव येते ते ठेवून आता बस.
एवढं बास का?
हम्म ते
त्याला आता पत परतून घ्यायचं का?
हम्म ते बुजून होऊ दे.
हे मस्त लाल होऊन द्यायचं पीठ, त्याने काय घट होती भाजी,
हम्म हम्म चव येते.
चव येते का?
हम्म डाळीचा कटाळा येतो ना, डाळीचं पण नुसतं गोड येईल.
आणि हे बाजरीचं पीठ हे थोडं वेगळ्या पद्धतीनं म्हणजे भाजी होणार आहे, जेणेकरून आजी म्हणतात ते डाळीच्या पिठाने ना कटाळा आलाय आता, थोडं ट्राय वेगळं करू, बाजरीचं पीठ वापरतात.
खरपूस कालवण होतं या पिठानं, चव राहते.
हे बघा अशा पद्धतीने पीठ एकदम लाल परतून द्यायचं आहे, ज्याने चव येते भाजीला. आता हे बघा आजीने लगेचच कढई ठेवलेली आहे चुलीवरती आणि आता त्या लगेच शेंगा टाकायच्या ना आजी शिजत पाण्यामध्ये.
हम्म
अशा पद्धतीने असा तुम्ही मसाला तयार करा, जेणेकरून आता आपण या बघा याच्यात मिरची, धन, खोबरं आणि कांदा आणि बाजरीचं पीठ आहे आणि ह्यो बारीक करायचा मिक्सरमध्ये आणि याचा हा एकदम गावरान पद्धतीचा मसाला होता. आजीने घेतलं एक ओगळी तेल बघा, ते बघा अंदाजानुसार टाकू राहिले आता. अशा पद्धतीने तुम्हाला तेल टाकायचं आहे.
या बाई या मसाला म्या घरीच बनवेले का.
हे बघा आजीने हा मसाला घरच्या घरी बनवला, कांदा कोथिंबीर मसाला हा ना आजी?
हा.
तुम्ही मटणासाठी मसाला बनवतात का तरीसाठी डबल मिरची स्पेशल हा ना?
हम्म घरीच मटणास मटणासाठीच बनवलेली एक घरी खलबत्त्यात कुटून.
हे बघा एकदम बारीक मसाला आहे तो, कायला वाटत असेल हा कांदा कोथिंबीर मसाला एकच आहे, पण नाही आजीनं घरी बनवला हा. आणि आता हे बघा अशा पद्धतीने शेंगा धुवून घेतल्या, आता त्या कढईमध्ये टाकायच्या आहे बघा. व्यवस्थितपणे सगळ्या शेंगा टाका. फायनली आपण हे सगळ्या शेंगा टाकलेल्या आहे आणि व्यवस्थित त्या हलवून घ्यायच्या आहे. बघा सगळीकडे तेल लागलं पाहिजे, मिरची लागली पाहिजे त्याची मसाल्याची,
अंदाजे मी टाकीते आता पाणी टाकलं.
आणि ते व्यवस्थित शिजून देणार. आजी का जाडं मीठ आहे, आजी ते मीठच संपणे त्याच्यामुळे जेणेकरून ते आजी भाजीला जाडं मीठ वापरतात, पण चव मस्त येते. बघा आता शिजण्यासाठी पाणी टाकताय.
हे बघा अशा पद्धतीने झालेलं आहे आणि आता हे शिजत घातलेले आहे. आता याची वाफ दाबायची ना, बर.
हम्म.
हे बघा अशा पद्धतीने वाफ दाबलेले आहे आजीनं. आता तवर हा बारीक मसाला करून येणार आहे. हे बघा आताच आजीने वाफ काढलेले आहे, शिजले की नाही ते बघता. हे तर थाटाची वाफ चालू आहे बघा आणि एकदम शेंगा मस्तपैकी शिजलेल्या आहे बघा.
शिजली शिजली.
अशा चांगल्या रस्स्यामध्ये उकळून द्यायचे आहे पाण्यामध्ये. आणि हा आजीने मसाला दळून आणलेला आहे मिक्सरमध्ये आणि एकदम मस्त झाला ना, हा ना आजी?
मग चव पाय ना याला आता.
हा एकदम घरचा मसाला आहे, न काय करता घरचा मसाल्याची चव खाऊन पहा कालवण.
घर
अजून काय आजी?
घरचाच मसाला तयार केला चुलीवर, खोबरं धन हळद टाकून.
असा पण तुम्ही मसाला कालवणासाठी तयार करू शकतात. आणि शेंगा जोरात इथे शिजू राहिले. आता आजी मसाल्याचं पाणी टाकणार बघा, एकदम काळी भाजी होणारी मटणावानीच का हो आजी?
मग
आता आजी अजून मसाला काढून राहिले मिक्सरच्या भांड्यामधून.
करते देते आखा टाकून करते घटघुट नाही का.
एकदम घट्ट भाजी होणार आहे, तुम्ही बघतच राहा ना. चार माणसासाठी भरपूर भाजी होणार आहे, एकदम मस्त खायला पण पौष्टिक राहणार. हे बघा अशा पद्धतीने पाणी टाका व्यवस्थित घरातील मेंबरनुसार, नाही तर काही वेळेस जास्त पातळ पण होऊ शकते, काही वेळेस लय घट पण. हे बघा आता आजींनी पुन्हा थोडं पाणी वाढवलेलं आहे भाजीमध्ये, बघू बघू शकतात अशा पद्धतीने एकदम. आता ती थोडी जास्त जाळाव मस्तपैकी घट होऊन देणार आजी, हा ना आजी?
हा लगेच नाही होतात.
चव येऊन द्यायची मस्तपैकी, आरक उतरून द्यायचं ना.
हम्म.
हे बघा चुली वांगून कसा जाळ देखतोय खालून, जोरदार जाळ चालू.
बघा हे बघा या शेंगा
हे बघा अशा शेंगा भाजी खायला कशी लागणार चुलीवरची,
एकदम चवाला.
मस्त होईल ना?
हम्म.
मी तर खूपच खाणार आता. बघू शकतात अशा पद्धतीने आपली चांगली शेवग्याची भाजी शिजलेली आहे. अशी तुम्ही बनवू शकतात घरच्या घरी. आणि आजीने तुम्हाला मसाला पण सांगितला कोणता वापरायचा, तशा पद्धतीने तयार करा आणि भाजी खायला पण एकदम चांगली लागणार आहे.
लय
मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर जय जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आणि आजी इकडे पीठ मळायला सुरुवात केलेली आहे.
लय.